नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 19 फेब्रुवारी आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, नागपूर जिल्हा. आवक 4300 क्विंटलची, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक या ठिकाणी आलेली आहे 630 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7665 रुपये आणि जास्तीत सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 1462 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. कापूस लोकल, आवक आहे 91 क्विंटलची, कमीत कमी दर 6880 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर 6945 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जीव जिल्हा अकोला या ठिकाणी आवक आहे 137 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. तर उमरेड आवक आहे 579 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 3100 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे 4213 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7235 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक आहे 1477 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7170 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6600 रुपये. त्यानंतर नेर, आवक आहे मित्रांनो 13 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 5900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आहे 10,500 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7370 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू कापूस आहे मित्रांनो या ठिकाणी आवक 2570 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7340 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7210 रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. हळूहळू बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येताना दिसत आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये तेजी वाढण्याची देखील शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.